नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली दोनशे सात क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली चारशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली दोनशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल.